नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा आवडतीचा कृषी सल्लागार कृष्णा मधुकर आवारे आज तुमच्या या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजचा आपला विषय आहे की जीवाणूजन्य करपा, त्याची ओळख. ओळख तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहितीच आहे, पण त्याचा प्रसार कसा होतोय आणि त्याचप्रमाणे त्याच्यावरती कसे वेळेत त्याचे नियोजन केले गेले पाहिजे याविषयी आज आपण घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये टोमॅटोची लागवड होत आहे. जर पाना जर पावसाची परिस्थिती जर चांगली जर असली किंवा पाऊस जर चांगल्या प्रमाणात जर झाला तर शंभर टक्के टोमॅटोची मार्केटची ग्वाही आपण देऊ शकतो, गा ग्वाही आपण घेऊ शकतो. कारण की जर नुकसानदायी प पाऊस जर झाला तर निश्चितच आपली फ्लावरिंग सेटिंग थोड्याफार कमी प्रमाणात होणार होणार आहे. त्याचप्रमाणे जरी सेटिंग झाली आणि जर धोब धोबाड पाऊस किंवा आपण ज्याला अतिवृष्टीसारखा जर पाऊस म्हणतो तो जर पाऊस जर झाला भविष्यात तर निश्चितचपणे टोमॅटोला मार्केट राहणार आहे. पण तरीही दोन्ही दृष्टिकोनातून आपण विचार करणं फार गरजेचं आहे. टोमॅटो शेतीचा खर्च कसा आपल्याला मापात ठेवता येईल या दृष्टीने आपण विचार केला गेला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या मुळा विषय मूळ विषयाकडे वळू. आजचा आपला विषय आहे जीवाणूजन्य करपा. बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहिती असेल की जीवाणूजन्य करपा म्हणजे झॅन्थोमोनस, पण मात्र झॅन्थोमोनस हा त्याचा जीन्स झाला, त्याच्या वेगवेगळ्या स्पेसीज येत असतात. साधारणपणे चार पाच स्पेसीज आहे ज्या की आपल्या टोमॅटो पिकावरती येतात. त्यामध्ये झॉम झॅन्थोमोनस कॉम्पॅस्टिटी आपण म्हणतो म्हणू शकतो. त्याचप्रमाणे इव्हॅसिटोकॉरिया ही त्याची एक अजून एक वेगळी दुसरी स्पेसीज आहे, म्हणजे झॅन्थोमोनस व्हेसिटोकोरिया आणि झॅन्थोमोनस व्हेसिटोकोरिया. त्याचप्रमाणे झॅन्थोमोनस कॉम्पॅस्टिटी आपण बघितलं हा की मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये टोमॅटो पिकावरती येत असतो. तर शेतकरी मित्रांनो, ओळख आपण थोडक्यात बघून घेऊ. साधारणपणे हा रोग मुंगीच्या आकारापेक्षा थोडा बारीक दिसतो. साधारणपणे गोलाकार टिपके याचे येत असतात जे की विटकरी कलरचे असतात आणि ज्या ठिकाणी हा रोग आलेला आहे त्या रोगाच्या गोलाकार टिपक्याच्या बाजूला पिवळा कलर आलेला असतो. जर पिवळा कलर तुम्हाला दिसला तर तो जिवंत असा ग्राह्य धरला जातो. त्याचप्रमाणे हाच टिपका पुढे जाऊन मोठा होतो. जसे की जर हा या रोगाची इफिशियन्सी जर जास्त वाढली तर एका टिपक्यापासून दोन टिपके किंवा दोन टिपके एकत्र येऊन एक मोठा टिपका तयार होत असतो आणि हाच टिपका पुढे भविष्यात जाऊन फ्रुटिंगवरती येत असतो. साधारणपणे हा रोग या फळावरती यायचे चान्सेस जोपर्यंत आपला निंबाच्या आकाराचं फळ असतं त्या आकारापर्यंत जास्त चान्सेस असतात. कारण की जी काय फ्रुटिंग असते ती साधारणपणे तिच्या वरची जी आपण चा चरबी किंवा चामडं म्हणतो म्हणत असतो किंवा वरचं जे आवरण म्हणू ते अतिशय पातळ असतं आणि अशा पातळ अवस्थेमध्ये येण्याचे चान्सेस जास्त असतात. कालांतराने हा रोग फळावरती आल्यावर जसं जसं फळाचा आकार वाढत जाईल तसा तसा ह्या जीवाणूजन्य करप्याचा आकार वाढत चाललेला असतो. शेतकरी मित्रांनो, साधारणपणे ह्या रोगाच्या नियंत्रणासाठी आपण याची पूर्णपणे ओळख बघितलेली आहे, पण याचा प्रसार कसा होतो हे पण जाणून घ्या. शेतकरी मित्रांनो, जो काही धोप पाऊस होत असतो त्या धोप पावसामध्ये खाली ज ज्या शेतकरी मित्रांनी पेपर टाकलेला नाही तर अशा शेतकऱ्यांचं काय होतं की धोप पाऊस झाल्यामुळे जमिनीवरती किंवा मातीचा जो थर आहे तो कुठेतरी पानांवरती उडला जातो आणि पानांवरती माती साचल्यानंतर ह्या रोगाची सुरुवात मोठ्या प्रमाणात होत असते. त्याच्यानंतर दुसरं महत्त्वाचं कारण काय आहे, जर जीवाणूजन्य आपल्याला करपा दिसला की शेतकरी बंधू काय करत असतात की पान तोडून घेता आणि तोडून पान एक तर तिथंच टाकता किंवा दुसऱ्या बाहेर काढायचा प्रयत्न करत असतात. पण त्यांनी होतं काय की जे काही पान आपण कट केलं, असं कट केलेलं पान तिथून तुम्ही त्या झांतूच्या स्पोरला आतमध्ये प्रवेश करायला जागा करून देता. साधारणपणे तुपलं पान रफ कसं होईल त्याचप्रमाणे पानावरती जीवाणूजन्य करपा येणार नाही या दृष्टीने आपल्याला विचार करणं फार गरजेचं आहे. त्यानंतर पुढचा विषय आपला की बऱ्याचशा वेळेस हे स्पोर हवेमधनं पसरतात आणि ज्या शेतकऱ्यांनी आपल्या पेपर टाकलेला नाही तर अशा शेतकऱ्यांकडून चुका अशा होत असतात की पेपर न टाकल्यामुळे जी काही पाणी किंवा फ्लड पाणी देतोय त्या फ्लड पाण्याद्वारे देखील मोठ्या प्रमाणामध्ये ह्या करप्याचा प्रादुर्भाव होत असतो. शेतकरी मित्रांनो, तर यावरती सुरुवातीच्या काळामध्ये कशा उपाययोजना झाला पाहिजे हे जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला सुरुवातीच्या काळामध्ये जर लहान झाडे आणि त्यावरती जर करप्याचा प्रॉब्लेम दिसतोय तर तुम्ही फ्लावरिंग स्टेजच्या अगोदर कॉपर आणि स्ट्रेप्टो या दोघांचा एकत्रित वापर करू शकता. तुम्हाला वीस लिटरच्या पंपासाठी चाळीस ग्रॅम कॉपर घ्यायचं आहे आणि स्ट्रेप्टोसायक्लिन साधारणपणे दोन किंवा तीन ग्रॅम घ्यायचं आहे फक्त आपल्याला. जर जास्त प्रमाणात करपा दिसत असेल लहान अवस्थेमध्ये तर तुम्हाला झेड अठ्ठ्याहत्तर आणि टप्पाईट फोर्टी या दोघांचा वापर करायचा आहे. झेड अठ्ठ्याहत्तर तुम्हाला घ्यायचं आहे चाळीस ग्रॅम वीस लिटरच्या पंपासाठी, टप्पाईट फोर्टी घ्यायचं आहे पन्नास मिली. तुम्ही टप्पाईट फोर्टी पन्नास मिली तुम्ही निश्चितच वापरा. ह्या दोघांच्या एकत्रित वापरामुळे देखील हा रोग पूर्णपणे कव्हर होईल. पण ज्यावेळेस आपला थोडा रोगाची इफिशियन्सी जास्त आहे आणि रोगाची इफिशियन्सी जास्त असल्यामुळे रोग कंट्रोलच्या बाहेर आहे त्यावेळेस तुम्ही कोनिका दोनशे लिटर पाण्यासाठी अडीचशे ग्रॅम, त्यामध्ये स्ट्रेप्टोसायक्लिन तुम्ही घेऊ शकता चोवीस ग्रॅम. स्ट्रेप्टोसायक्लिनचा जर नीट अभ्यास करायचं झालं तर मागच्या वर्षी किंवा मागच्या दोन वर्षामध्ये बऱ्याचशा कंट्रीच्या बाहेरच्या कंट्रीच्या लोकांनी किंवा बाहेरच्या गव्हर्नमेंटनी त्यावरती रेस्ट्रिक्शन्स आणलेले. स्ट्रेप्टोचा वापर करणे आता बंद करण्यात आलेले आहे. तर त्यामुळे आणि भारताचा जर विचार जर केला, आपल्या देशाचा जर विचार जर केला तर स्ट्रेप्टोवरती आपल्या देशामध्ये पण काही कालांतरानंतर निश्चितचपणे रेस्ट्रिक्शन्स येणार आहेत. त्याच्यामुळे स्ट्रेप्टोचा वापर करताना सुद्धा एक कंट्रोल मेजरमध्येच यूज केला गेला पाहिजे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढे जर करपा अति वाढलेला आहे, जास्त प्रमाणात करपा वाढलेला दिसतोय, मेजर अटॅक आहे, जसा मी तुम्हाला मगाशी इमेजमध्ये दाखवलं तसा मेजर अटॅक वाढतोय, त्यावेळेस तुम्हाला कोसाईड किंवा कुप्रोफिक्स, कुप्रोफिक्स जर तुम्ही जर घेतलं तर दोनशे लिटर पाण्यासाठी साधारणपणे सहाशे ग्रॅम जर अति करपा वाढलेला आहे आणि फ्लावरिंगमध्ये प्लॉट नाही आहे तर कुप्रोफिक्स तुम्हाला घ्यायचं आहे सहाशे ग्रॅम, त्यामध्ये तुम्हाला संचार फोर्टी घ्यायचं आहे साधारणपणे पाचशे मिली दोनशे लिटर पाण्यासाठी. त्यानंतर जर अतिकरपा वाढलेला आहे, हा जर स्प्रे जर घेतला आणि फ्लावरिंग स्टेजच्या जर अगोदर तुम्हाला करप्यावरती नियंत्रण करायचं आहे तर फ्लावरिंग स्टेजच्या अगोदर कुप्रोपिक संचार फोर्टीचा तुम्ही घेऊ शकता. जर तुम्हाला फ्लावरिंग पॅचच्या पुढे किंवा फ्लावरिंग पॅचमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जीवाणूजन्य करपा दांड्यावरती किंवा तुमच्या पानांवरती आलेला दिसतोय आणि असाच करपा जर वाढत असला तर फ्लावरिंगनंतर तो फ्रुटिंगवरती येतो, मी तुम्हाला सांगितलं. तर फ्लावरिंग पॅचमध्ये जर तुम्हाला त्यावरती कंट्रोल करायचं असेल तर त्यावरती तुम्ही कोसाईड दोन हजार दोनशे ग्रॅम घ्या, त्यामध्ये तुम्हाला टप फाईट नाईंटी घ्यायचा आहे पाचशे ग्रॅम, त्याचा दोघांचा एकत्रित स्प्रे करा. पूर्णपणे किती मोठ्या प्रमाणात जर तुमचा जीवाणूजन्य करप्याचा अटॅक तुमच्या टोमॅटो पिकावरती असेल तो पूर्णपणे स्टॉप होऊन जाईल. अगदी मेजर अटॅक आहे का अटॅक सर हे स्प्रे घेऊनही थांबत नाही, तर त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, व्हॅलिडामायसिन घ्यायचं आहे अडीचशे मिली दोनशे लिटर पाण्यासाठी आणि त्यामध्ये कवच घ्यायचं आहे तुम्हाला अडीचशे ग्रॅम, या दोघांचा एकत्रित स्प्रे करा. या रोगाने सुद्धा तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये कव्हर व्हायला मदत होईल. ज्या शेतकऱ्याचे लहान प्लॉट आहे, साधारणपणे फ्लावरिंग पॅचिंगचे तुमचे बावीस तेवीस दिवसाचे प्लॉट आहे, तेवीस चोवीस दिवसाचे किंवा साधारणपणे तीस दिवसापर्यंत वरची फ्लावरिंग कुठेतरी आता दिसायला लागलेली, अशा शेतकऱ्यांनी जर तुम्हाला जीवाणूजन्य करपा येऊ नये त्यासाठी वरतून बिनधास्तपणे चुनामृत्यूचे स्प्रे करून घ्या. साधारणपणे तुमचे फ्लावरिंग पॅचिंगच्या अगोदर दोन स्प्रे जर चुनामृत्यूचे जर गेले तर पूर्णपणे तुम्हाला जीवाणूजन्य करपाच नाही तर तुमचा गेरवा नियोजन, त्याचबरोबर अल्टरनिया सो अल्टरनेलिया सोलानी म्हणजे लवकर येणारा करपा, उशिरा येणारा करपा, त्याचप्रमाणे अँथ्रॅकनोज यासारख्या सर्व रोगांवरती निश्चितच तुम्हाला सुरुवातीच्या काळात चांगलं कंट्रोल झालेलं दिसणार आहे. चुनामृत्यूचं प्रमाण मी तुम्हाला स्प्रेसाठी सांगतोय. दोनशे लिटर पाण्यासाठी तुम्हाला इन्स्टंट चुना घ्यायचा आहे अडीचशे ग्रॅम, मोरचूद घ्यायचं आहे पाचशे, त्यामध्ये गूळ घ्यायचा आहे पाचशे ग्रॅम, त्याचप्रमाणे त्यामध्ये तुम्हाला झिंक घ्यायचं आहे शंभर ग्रॅम. याचा दोघांचं याचे चुनामृत्यूचे सांगितल्याप्रमाणे मिश्रण तयार करा. मिश्रण तयार करून झाल्यानंतर तुम्ही स्प्रे घ्या. बिनधास्तपणे कुठल्याही प्रकारचा तुम्हाला सुरुवातीच्या काळामध्ये कुठलाही करपा गेरव्याचा अटॅक झालेला दिसणार नाही. ज्या शेतकऱ्यांचे फ्लावरिंगमध्ये प्लॉट आहे पण अशा शेतकऱ्यांच्या मनात आहे की मला चुनामृत्यूची फवारणी घ्यायची आहे पण मनामध्ये भीती येते की फ्लावरिंग ड्रॉपिंग होईल का काय चुनामृत्यूतनी, तर कुठल्याही प्रकारे फ्लावरिंग ड्रॉपिंग होणार नाही. पण तुम्हाला जर चुनामृत्यूची फवारणी जर घ्यायची तर लिक्विड मल्टी बोर्ड जे काही मल्टीमोलचं येत असतं किंवा कुठल्याही कंपनीचं तुम्ही लिक्विड मल्टीबोर्ड घ्या, जे की तयार बोर्ड जे काही मार्केटमध्ये भेटत आहे, बोर्ड मोर नावाने येतं आहे, त्याच्यानंतर बोर्ड सल्प नावाने येतं आहे, कुठल्याही कंपनीचं घ्या. तुम्हाला दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे मिली लिक्विड बोर्ड घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये एक किलो गूळ टाकून घ्या आणि शंभर ग्रॅम त्यामध्ये झिंक टाकून घ्या.
गच्च स्प्रे करा, कुठल्याही प्रकारची फ्लॉवरिंग ड्रॉपिंग होणार नाही. जर तुम्हाला झॅन्थोचा प्रॉब्लेम मोठ्या प्रमाणात वाटतोय तर बिंदास चुना मोरचूदचा स्प्रे तुम्ही थोडा पाऊस पाऊस उघडून बादल झटकून द्या, बिंदासपणे स्प्रे घेऊन टाका. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हालाही अजून मोठ्या प्रमाणामध्ये जीवाणूजन्य करप्याचा प्रॉब्लेम जर वाटतोय तर बिंदासपणे तुम्ही ड्रीपच्याद्वारे एक किलो मोरचूद घ्यायचं, तुम्हाला पाचशे मिली व्हॅलिडामायसिन घ्यायचं आहे, ड्रीपद्वारे सोडून घ्या. प्रति एकरासाठी पूर्णपणे गेरव्याचा प्रॉब्लेम कमी झालेला दिसेल. चला तर मग शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.